रामकृष्ण हरी मंडळी, आज जे मैदान पार पाडलं विठ्ठल केसरी दोन हजार पंचवीसचं, कसा झाला कमबॅक? इथे एक नंबरचा मानकरी झालाय तो म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देव ऋतसमदशम केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला होता वेगाचा शेवट सर्जा. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं नाव लगातार दोन वर्ष या मैदानात सर्जाने बाधित ठेवलं, हा रेकॉर्ड बाधित ठेवला आहे. तर भावांनो, आज खरं तर विठ्ठलाचा आशीर्वाद, आज देवायनी आषाढी एकादशी, आज सर्वजण पंढरपूरला आहेत द- विठ्ठलाचं दर्शन घ्यायला, पण खरा आशीर्वाद बैलगाडा क्षेत्रात bakasur आणि सर्जाला लाभलेला आहे. कारण की bakasurला मागे सहा मैदानं गुलाल नव्हता आणि सर्जाला देखील बरीच मैदानं गुलाल नव्हता. हे कमबॅकसाठी सज्ज होते. मी सकाळच्या व्हिडिओत तुम्हाला मी सांगितलं होतं ही जोडी आज नक्कीच गुलाल घेईल किंवा एक नंबर करेल. सकाळची व्हिडिओ तुम्ही बघू शकताय, कारण की आजचं मैदान देखील तसंच होतं. विठ्ठल केसरी दोन हजार पंचवीस काय कमबॅक केलाय जोडीनं. ही जोडी म्हटल्यावर निकाल घेतोच म्हणजे घेतो, हे कोणाला म्हटलं जातंय? सर्जाला. तोंडावर निकाल घेतोच म्हणजे घेतो असं संबोधलं जातंय. वेगाचा शेवट सर्जाला. फायनलच्या लढतीमध्ये, काटाकीर लढतीमध्ये सर्जाने तोंड पुढं केला आणि एक नंबरचा मानकरी झाला. त्याला साथ दिली चांगली आपल्या देवाने म्हणजे bakasurने. आता भावांनो, bakasur आणि सर्जाचं नियोजन कधी असणार? तर डायरेक्ट आपल्याला आता माळशिरस हिंदकेसरी अकरा जुलैच्या मैदानात दिसतील. तोपर्यंत सर्व टॉप नंदी आता आरामावर असणार आहेत. तर अकरा जुलैच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानाची आता सर्वजण तयारी करतील. पण आजचा दिवस खूप भारी होता, कारण की एक देवाला गुलाल मिळाला आणि एक वेगाचा शेवट सर्जाला. म्हणून म्हटलं जाते तोंडावर निकाल घेतो म्हणजे घेतोच असा वेगाचा शेवट सर्जा आणि देव bakasur. दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.